तू माफी मागण्यासाठी झाले माफी मागण्यासाठी तुम्ही पैसे मागायला लागले असतील कशा टाकली जाऊ दे करून देईन ते आता खर तर म्हणलं तर महिलाचं ना सर्फी टिकिट असताना सुद्धा चाळीस टक्क्याचं सर्फी टिकिट आहे आणि भोकरजन तालुक्यात जो चालू असला आपण त्याला आळा घालण्यासाठी आपण हा प्रकार घडलाय आणि आज वीर साहेब अंगतवीर म्हणून साहेबाचं नाव आहे आणि त्याला आपल्या गावात गावकऱ्यांची माफी मागण्यासाठी आलेले आपण सरांच्या हातात सर्फी टिकीट देऊ आणि चाळीस टक्क्याचं खरोखर सर्फी टिकिट आहे का आपण बघू साहेब एकदा बघा तुम्ही चाळीस टक्के सर्फी आहे का आपण आहे ना चाळीस टक्के सलबिडीला असून साहेबांनी मग की बाबा महिला खरं तर तुम्ही बघू शकता त्यांना उभं सुद्धा राहता येत नाहीये तर मग साहेब आता माफी मागताय की काय आता या महिला म्हणेल आणि माझे गावकरी जर म्हणलं तर साहेबांना सस्पेंड करायचं नाही का साहेबांच्या विरोधात तक्रार द्यायची नाही जर गावकऱ्यांनी जर म्हटलं तक्रार द्यायची नाही आणि महिलांना जर म्हटलं तक्रार द्यायची नाही तर मी तक्रार देणार नाही जर महिलांनी जर माघार घेतली नाही तर मी साहेबाला सस्पेंड केल्याशिवाय सोडणार नाही मग आता ताईची आपण प्रतिक्रिया घेऊ ताई यांना सस्पेंड करायचं यांना सस्पेंड करायचं तर मग गावकऱ्यांचा आपण एक प्रतिक्रिया घेऊ गावकरी काय म्हणतात ते भी बघू आपण गावकरी बघा आता सगळेजण गावकऱ्यावर असा अधिकाऱ्यावर तक्रार झाली पाहिजे का तक्रार झाली पाहिजे गावकऱ्या सगळ्या गावकऱ्याकडून हा अधिकारी पैसे घेत होता का पैसे घेत होता सगळे कोण सिग्नेचरचे पैसे घेत होता हे बघा सगळे गावकरी जमलेले इथे आणि हे तलाठी साहेब हे तलाठी साहेबांना हे बघा तुम्ही किती बघू शकता आणि महिला आता तुमची खरोखर हे करायचे की तक्रार करायची का तुम्ही माझ्यासोबत कुठे बी याल तयार आहे कुठेही ठीक आहे